सगळ्यांच्याच डोळ्यात अंजन म्हणा किंवा आयड्रॉप्स म्हणा, पण त्याद्वारे डोळे उघडणारी बातमी. 15 मिनिटात तुमचा चष्मा घालवतो असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर विश्वास ठेवू नका. असाच दावा करणाऱ्या एका कंपनीच्या आयड्रॉपवर बंदी घालण्यात आली आहे. त्याला कारण ठरली पुढारी न्यूजची बातमी. नेमकं हे प्रकरण काय होतं पाहूया.
15 मिनिटात चष्मा घालवणारे eye drop, चीटी जैसे अक्षर भी दिखेंगे हाथी जैसे, एका eye drop कंपनीनं केलेला हा दावा. हे eye drop वापरल्यास चष्मा घालण्याची गरज नाही असा दावाही या eye drop कंपनीनं केला होता. मात्र आता या आयड्रॉपचं उत्पादन आणि विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय ड्रग्ज कंट्रोलरनं घेतलाय. चष्मा घालवण्याचा दावा, आयड्रॉपवर बंदी. केंद्र सरकारनं घातली प्रेस व्ह्यू या आयड्रॉपवर बंदी. उत्पादन आणि विक्रीवरही घालण्यात आली बंदी. प्रिसबायोपिया नेत्रविकारावर उपचार करण्यासाठीचा ड्रॉप अशी मान्यता मिळाली होती, मात्र चष्मा दूर करणारा eye drop अशी जाहिरात केली गेली. असा दावा करण्याचा कंपनीला अधिकार नसल्यानं आयड्रॉपवर बंदी. पुढारी न्यूजनं याबाबतची बातमी सर्वात आधी दाखवली. एवढंच नव्हे तर ख्यातनाम नेत्रतज्ज्ञ डॉक्टर रागिणी पारेख यांनी या आयड्रॉपचे फायदे आणि तोटे काय आहेत हे देखील समजावून सांगितलं. आता केंद्र सरकारनं eye drop उत्पादन आणि विक्रीला स्थगिती दिल्यानं कंपनीचा दावा अर्धसत्य असल्याचं स्पष्ट झालंय.
मी पहिल्यापासून स्पष्ट केलं होतं की हे नवीन संशोधन नाही आहे. मी गेली 40 वर्ष MBBSचा अभ्यास आणि ऑफ्थॅल्मॉलॉजीचा अभ्यास करत होते. या ड्रॉप्सचे साईड इफेक्ट असतात, डोळे लाल होतात, हेडेक होतो, मायोसिस म्हणजे भोवली लहान झाल्यामुळे नाईट विजन आणि ड्रायव्हिंगमध्ये प्रॉब्लेम होतो. या चर्चेमुळे ही बाब पुढे आली की आपल्याला आरोग्याला कमी आखता काही करता येत नाही, आरोग्याला खूप सिरियसली घेणं गरजेचं आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच कुठलीही ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे.
या आयड्रॉपचे एवढे सगळे साईड इफेक्ट्स आहेत असं नेत्रतज्ज्ञांचं मत आहे आणि यामुळेच अशा एखाद्या उत्पादनावर विश्वास ठेवण्याच्या नादात आपण स्वतःचं मोठं नुकसान तर करून घेत नाही ना, याचा विचार होणं गरजेचं असल्याचं पुढारी न्यूजनं ठासून सांगितलं होतं. आता सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशननं या आयड्रॉपची मान्यता रद्द करून टाकली आहे. त्यामुळं पुढारी न्यूजमुळंच सगळ्यांचे डोळे उघडले असंच म्हणावं लागेल. विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.